नमस्कार. आता आपण पाहूया श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, Kelyane hot ahe re, adhi kelech pahije या त्यांच्या बोधवाक्याची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, Kelyane hot ahe re, adhi kelech pahije असे बोधवाक्य श्री स्वामी समर्थांचे आहे. आज आपल्या जीवनात अपयश आणि दुःख दिसत असेल तर त्याला आपले अधीर आणि उतावीळ मन कारणीभूत आहे. बहुसंख्य लोक आज सुख, आनंद, यश, कीर्ती, ऐश्वर, अधिकार मिळवण्यासाठी अधीर आणि उतावीळ झाले आहेत. परंतु त्यासाठी शांतपणे आणि सातत्याने कराव्या लागणाऱ्या परिश्रमाचा अभाव दिसून येत आहे. आपल्या हिंदुस्थानी संस्कृतीत विद्या, कला अथवा अन्य कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी 12 वर्षाचे परिश्रम आवश्यक मानले आहेत. या सतत केलेल्या प्रयत्नांनाच तप असे म्हटले जाते. आपला प्राचीन इतिहास वाचला म्हणजे खऱ्या धैर्याची कल्पना येऊ शकेल. जगातील सर्व देशात आणि सर्व काळात जे विद्वान, ज्ञानी, ध्येयवादी, यशस्वी संत, महंत, कलाकार, वीर पुरुष होऊन गेले, त्यांनी जीवनातील धैर्याची पुंजी कधीही संपू दिली नाही. म्हणूनच परिस्थितीवर मात करून ते यशस्वी झाले. अंतःकरणात श्रद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. मात्र कर्तव्य, ध्येय, उपासना या गोष्टी जगात सर्वश्रेष्ठ आहेत. तनाने, मनाने, धनाने आणि प्राणपणाने मला त्या पूर्ण केल्या पाहिजेत अशी ज्यांची दृढ श्रद्धा असेल त्यांच्याच अंतःकरणात धैर्य उत्पन्न होईल.
350 वर्षापूर्वी
राजकीय राजवटीत जेव्हा हिंदुस्थानी जनता भयभीत झाली होती तेव्हा समर्थांनी आपले बाहू उभारून खणखणीत वाणीने लोकांना सांगितले, धीर धरा, धीर धरा, तकवा, हडबडू गडबडू नका, Kelyane hot ahe re, आधी केलेच पाहिजे. मसूर या गावी रामनवमीचा उत्सव करून समर्थांनी आपल्या लोकोद्धाराच्या कार्याचा पाया घातला. शके 1570 मध्ये त्यांनी चाफळास राम मंदिराची स्थापना केली. काही वेगवेगळ्या गावी त्यांनी सुरुवातीला मारुतीच्या 11 मंदिराची स्थापना केली आणि नंतर गावोगावी समर्थ रामदास यांनी देशभरात स्थापन केलेले एकूण 1100 मठ आहेत. मराठा तेतुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, यासाठी त्यांनी काया झिजवली. हरिकथा, निरूपण, राजकारण, सावधपण व साक्षेप या तत्वाच्या आधारे कार्य करणारा रामदासी संप्रदाय त्यांनी निर्माण केला. या माध्यमातून संघटना बांधत त्यांनी ठरवलेले कार्य सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार लोकसंग्रहाचा अचाट उद्योग त्यांनी मांडला. समर्थ रामदासांच्या जय जय रघुवीर समर्थ या गर्जनेने मरगळलेला महाराष्ट्र जागा झाला. दऱ्याखोऱ्यातून, डोंगर कपारीतून एकच नाद घुमला. सह्याद्रीच नव्हे तर गंगा, यमुना आणि कावेरीची खोरीही घोषणाने दणाणून टाकली. असे तू हिमाचल मठ महंत निर्माण करून निस्पृह नेतृत्व समाजात निर्माण करून त्यांनी राष्ट्र उभारणीच्या कार्याला पूरक असे कार्य साधले. धर्मसत्ता व राजसत्ता याचा अपूर्व समन्वय साधून सशक्त तरुणांची मने राष्ट्रवादाने भरून टाकली. प्रभू श्री रामचंद्र, आदिशक्ती तुळजाभवानी आणि शक्ती उपासनेसाठी मारुती राया या तीन देवतांचा जागर त्यांनी समाजात मांडला. अक्षरशः शेकडो मारुती मंदिराची स्थापना त्यांनी केली. स्वतः डोंगरदऱ्यात घळीत राहून समाजाचे व देशाच्या कल्याणाचे चिंतन केले. समाजातील प्रत्येक घटकाला, अनेक अनाथ निराधार बालकांना, स्त्रियांना सन्मार्गाचा, आत्मोद्धाराचा मार्ग दाखवला. समर्थांवर संत एकनाथाच्या वाङ्मयाचा प्रभाव असल्याने प्रपंच आणि परमार्थ नेटका करण्यासाठी विवेक संपन्न व्हा असा उपदेश केला. आनंदवन भुवनाचे स्वप्न पाहिले. हिंदुस्थान बलसंपन्न व्हावा यासाठी क्षात्रतेज व ब्रह्मतेज जागवले. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. या त्यांच्या सूत्रानुसार भगवंताचे अधिष्ठान असलेली चळवळ निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. विविध विषयातून लीलया समाज प्रबोधन करणाऱ्या समर्थांचे हे मुख्य उद्दिष्ट होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोकोत्तर कार्याचे महत्त्व लक्षात घेऊन रामदास स्वामी भारावून गेले. प्रसिद्ध 11 मारुती मंदिर समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केले व समाजाला एक वेगळी दिशा दिली. पुढील भागात आपण समर्थांनी स्थापित केलेले 11 मारुती मंदिरे याची माहिती पाहू. तोपर्यंत Bhavikk Bhaktimay या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.